मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मान्य श्री डॉक्टर मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापू बुरसे, मिरज दुय्यम बाजार समितीचे सभापती. बेडगमध्ये चेअरमन चषक बैलगाडा शर्यतींचे आयोजन, बाजार समिती सभापती बापूसो बुरसे यांची माहिती. बेडग तालुका मिरज येथे मनोजबाबा शिंदे सरकार यांच्या वाढदिवसानिमित्त चेअरमन चषक बैलगाडा शर्यत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मिरज दुय्यम बाजार समितीचे सभापती बापूसो बुरसे यांनी दिली. रविवार दिनांक 18 रोजी दुपारी 2 वाजता मोहनराव शिंदे साखर कारखान्याजवळ बेडगपट्टा येथे या स्पर्धा होणार आहेत. यामध्ये जनरल अ गटात अनुक्रमे 1,11,000, 71,000 व 51,000 अशी बक्षिसे असून जनरल ब गटात 31,000, 21,000 व 11,000 तसेच दुसरा चौथा गटात 15,000, 10,000 व 7,000 व नवतर आदत गटात 11,000, 7,000 व 5,000 अशी बक्षिसे आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार स्पर्धा पार पडतील. लाठीकाठीचा वापर करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. व्हिडिओ चित्रीकरण केले जाणार आहे. नियम मोडल्यास या मैदानावर कायमस्वरूपी बंदी घालण्यात येणार असल्याचे बापूसो बोरसे यांनी सांगितले. अशी माहिती STN मराठीचे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.